नमस्कार, Maharashtra Police News चोवीस मध्ये आपलं स्वागत. माणगाव शहरातील गणरायांना भावपूर्ण निरोप. गणेश चतुर्थी या मंगलदिनी माणगाव शहरात विविध ठिकाणी धो ढोल ताशाच्या गजरात गणरायाचे आगमन करण्यात आले. सालाबादप्रमाणे घरोघरी विविध आकर्षक देखावे व विद्युत रोषणाई करून सुगंधी वातावरणात गणरायाची स्थापना करून मनोभावे पूजा अर्चना करण्यात आली. या गौरी गणपतीच्या सणानिमित्ताने काही ठिकाणी सत्यनारायण पूजेचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. यावेळी गणेश भक्तांनी मनोभावे पूजन करून तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. या पाच दिवसीय गणेश पूजनामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या गणपती सण उत्सवादरम्यान खासदार सुनील तटकरे तसेच शिवसेना उपनेते मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांनी भेट देऊन गणेश पूजन केले. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. या गजरात पाच दिवसीय गौरी गणपतीचे काळ नदीमध्ये भक्तिमय व भावपूर्ण वातावरणात विसर्जन करून निरोप देण्यात आला. यावेळी माणगाव पोलीस ठाणेतर्फे चोख बंदोबस्त करण्यात आला होता. यावेळी नगरपंचायत अध्यक्ष शर्मिला सुर्वे, माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, उपनगराध्यक्ष हर्षदा काळे, मुख्याधिकारी संतोष माळी, नगरसेविका ममता थोरे, नगरपंचायत सेवक मंगेश पाटील यांच्या उपस्थितीत विसर्जनास येणाऱ्या सर्व गणरायांचे व गणेश भक्तांचे श्रीफळ अर्पण करून सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. तसेच गणेश भक्तांना पर्यावरणपूरक गणेशोत्सव अंतर्गत कृत्रिम विसर्जित तलावाचा उपयोग करून पर्यावरणाचे रक्षण करा, माझी वसुंधरा स्वच्छ सर्वेक्षण कार्यक्रमांतर्गत निर्माल्य येथे टाकावे असा संदेश माणगाव नगरपंचायतीचे द्वारे देण्यात आला होता. तसेच माणगाव नगरपंचायततर्फे गणेश विसर्जनाकरिता सुव्यवस्था करण्यात आली होती. ढोल ताशाच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये लेझिम पथकासह मोठ्या उत्साहात माणगाव तालुक्यातील पाच दिवसीय गणराजांचे भावपूर्ण विसर्जन करण्यात आले. यावेळी गणेश भक्त बहुसंख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रायगड जिल्हा संपादक.